पालकांनो, आपल्या पाल्याचा पाया भक्कम करायचा आहे? मग निवडा एक अशी शाळा जिथे मिळतात संस्कारांचे धडे आणि क्रांतीचे शिक्षण. शिक्षण, संस्कार आणि क्रांतीचा त्रिवेणी संगम. क्रांतीच्या भूमीत घडते उद्याची पिढी. क्रांतिसिंह नाना पाटील बहुउद्देशीय सेवाभावी संस्था संचलित Jijau Dnyanmandir pre primary English school, Ishwarpur येथे केवळ पाठांतर नाही, तर बालवयातच शिक्षण आणि संस्कृतीची बीजे रोवली जातात. कारण आमचे ध्येय आहे क्रांतीसाठी शिक्षण. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा. या बातमीचे प्रायोजक आहेत जिजाऊ ज्ञान मंदिर, ईश्वरपूर.
आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल एम चोवीस तास.
वाढदिवसाचा गोड आनंद. कार्यकारी संपादक साई मोहिते यांच्याकडून कुरळपमधील विद्यार्थ्यांना जिलेबी वाटप. वाढदिवस म्हटलं की मोठ्या पार्ट्या, रोषणाई आणि फटाक्यांची आतिषबाजी आलीच. मात्र समाजासमोर एक वेगळा आदर्श ठेवत एम चोवीस तास न्यूजचे कार्यकारी संपादक कुमार साई दिलीप मोहिते यांनी आपला वाढदिवस अत्यंत साध्या आणि स्तुत्य पद्धतीने साजरा केला. वाढदिवसानिमित्त होणाऱ्या अनाठाई खर्चाला फाटा देत साई मोहिते यांनी कुरळप तालुका वाळवा येथील जिल्हा परिषद मराठी शाळा देवारे वसाहतमधील चिमुकल्या विद्यार्थ्यांना जिलेबीचे वाटप करून त्यांचा आनंद द्विगुणित केला. आजच्या काळात वाढदिवसावर वायफळ खर्च करण्याची फॅशन रूढ असताना साई मोहिते यांनी मात्र सामाजिक भान जपले आहे. एम चोवीस तास न्यूजच्या माध्यमातून जनसामान्यांचे प्रश्न मांडणारे साई यांनी आपल्या आयुष्यातील महत्त्वाच्या क्षणी शाळेतील मुलांसोबत वेळ घालवून एक नवा पायंडा पाडला आहे. शाळेतील विद्यार्थ्यांना अचानक मिळालेल्या या गोड खाऊमुळे त्यांच्या चेहऱ्यावर मोठा आनंद पाहायला मिळाला. यावेळी उपस्थित शिक्षकांनी साई मोहिते यांच्या या उपक्रमाचे मनापासून कौतुक केले. वाढदिवसाचा अनावश्यक खर्च टाळून तो पैसा शैक्षणिक कार्यात किंवा मुलांच्या आनंदात खर्च करणे ही आजच्या तरुणाईसाठी प्रेरणादायी गोष्ट आहे, अशा भावना यावेळी शिक्षकांनी व्यक्त केला. या स्तुत्य उपक्रमाबद्दल परिसरातून आणि पत्रकारिता क्षेत्रातून साई मोहिते यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे.